नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खास काही सांगणार आहे, ते म्हणजे किल्ला विभाग नेहमीच सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यासाठी प्रसिद्ध आहे. यंदाही लोकमान्य टिळक तरुण मंडळाच्या वतीने Ganeshotsav जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. करमाळा शहरातील किल्ला विभाग येथे लोकमान्य टिळक तरुण मंडळामार्फत दहा दिवस दिमाखदार गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले. सालाबादप्रमाणे यावर्षीही मंडळाने महिलांसाठी, लहान मुलांसाठी तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले. गायन, नृत्य, खेळ, धार्मिक उपक्रम आणि सामाजिक उपक्रमांनी संपूर्ण परिसराचा उत्साह अधिकच वाढवला. उत्सवातील सर्वांत मोठे आकर्षण ठरले अनंत चतुर्दशीच्या दिवशी आयोजित जिवंत आरसा. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग या विशेष शीर्षकाचा हा आरसा प्रेक्षकांच्या मनावर राज्य करून गेला. ह्या आरशामध्ये सहभाग घेतलेल्या सागर गायकवाड, युवराज तोडकर, अभिजित कारंडे आणि कमलेश तोडकर यांनी आकर्षक सादरीकरणातून प्रेक्षकांची मने जिंकली. गणेशोत्सवाचा समारोप विसर्जन मिरवणुकीत झाला. ढोलताशांचा गजर, टाळचिपळ्यांचा निनाद, मंत्रोच्चार आणि आरत्यांचा गजरात भाविकांनी गणपती बाप्पाला निरोप देताना वातावरण भावनिक झाले होते. नागरिक, महिला, पुरुष आणि लहान मुले मोठ्या संख्येने या भव्य मिरवणुकीत सहभागी झाले होते. या संपूर्ण उत्सवाचे नियोजन लोकमान्य टिळक तरुण मंडळाचे अध्यक्ष दीपक सुरवसे, उपाध्यक्ष वासुदेव ढोके आणि खजिनदार इम्रान शेख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. मंडळाचे आजी माजी पदाधिकारी तसेच किल्ला विभागातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावर सहकार्य करून उत्सव यशस्वी केला. गणेशोत्सवाच्या माध्यमातून किल्ला विभागाने एकात्मता, धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक जाणीवेचे अद्वितीय दर्शन घडवले. त्यामुळे ह्या वर्षाचा Ganeshotsav सर्वांच्या मनात कायमस्वरूपी घर करून गेला. सहसंपादक अविनाश जोशीसह मी अश्विन केळकर, Samarth Lekhani Karmala, खास रिपोर्ट.